निळवंडे धरणाचे डाव्या कालव्यामधून गेल्या 2 वर्षांपासून पाणी सोडले जात आहे. कालव्यांची अपूर्ण कामे व डाव्या कालव्याच्या पाणी गळतीमुळे अकोले तालुक्यातील कळस खुर्द गावातील शेतकऱ्यांना आणि स्थानिक नागरिकांना याचा भयंकर त्रास सहन करावा लागत आहे. पाणी गळतीमुळे रोगराईचे प्रमाण देखील वाढले असून पिकांचे नुकसान त्याचबरोबर जमिनींचे नुकसानही मोठ्या प्रमाणावर झाले आहे. घरांची पडझड देखील झाल्याने या भागातील शेतकरी हवालदिल झाला आहे. डाव्या कालव्यांचे अस्थिरीकरणाचे काम देखील अत्यंत धीमा गतीने सुरू आहे. त्यामुळे त्याबद्दलही शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. पाणी गळतीमुळे डाव्या कालव्यालगतच्या शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून याची भरपाई मिळावी म्हणून यापूर्वी वारंवार प्रशासनाला तक्रारी केल्यानंतर या नुकसान भरपाईचे पंचनामे प्रशासनाने केले. नुकसान भरपाईचा निधी देखील शासनाला प्राप्त झाला असून मात्र शेतकऱ्यांना ही रक्कम अद्याप भरपाई त्याची मिळाली नसल्याच्या तक्रारी आज शेतकऱ्यांनी केल्या आहेत. अकोले तहसील कार्यालयात पार पडलेल्या जलसंपदेच्या अधिकारी तसेच शेतकरी यांच्यात झालेल्या बैठकीत या संदर्भानं शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी 26 जानेवारीला कालव्यात उड्या मारून जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा यापूर्वी दिला होता. याच पार्श्वभूमीवर अकोल्याचे तहसीलदार डॉक्टर सिद्धार्थ मोरे यांनी ही बैठक बोलावली होती. अकोले तहसील कार्यालयाच्या या दालनामध्ये पार पडलेल्या या बैठकीसाठी जलसंपदा विभागाचे अधिकारी श्री हापसे, श्री माने हे यावेळी उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष सुरेश गडाख यांनी यावेळी आपली भूमिका मांडली. यावेळी नामदेव निसाळ, विकास वाकचौरे यांच्यासह कळसखुर्द गावातील त्याचबरोबर सुगाव, कुंभेफळ गावातीलही नुकसानग्रस्त शेतकरी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यानंतर ही बैठक झाल्यानंतर या नुकसानीच्या अनुषंगानं पाहणी करण्यासाठी डॉक्टर सिद्धार्थ मोरे त्याचबरोबर जलसंपदाचे अधिकारी श्री हापसे व श्री माने हे तातडीनं नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी रवाना झाले. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदाससह कॅमेरामन आकाश भालेराव.
आणि डावा कॅनलने बाधित झालेले काही गावचे ग्रामस्थ या ठिकाणी मिटिंगसाठी आलो आहोत. तहसीलदार साहेबांनी आम्हाला काल परवाच एक आज मिटिंग आपली आहे, काही इरिगेशनचे अधिकारी या ठिकाणी येणार आहेत, आपण यावं अशा प्रकारची विनंती केली आणि आम्ही सगळ्या ठिकाणी उपस्थित झालो. आम्ही एक 5-6 दिवसापूर्वी जे डाव्या कॅनलचं अस्त्रीकरण अपूर्ण झालं राहिलेलं आहे आणि त्यामुळे जी नुकसान शेतीची आणि घरांची होत आहे त्या संदर्भामध्ये या ठिकाणी निवेदन दिलेलं होतं. जर आपण तातडीने त्या उपाययोजना केली नाही तर आम्ही सर्व कळसपुरी ग्रामस्थ त्या ठिकाणी पाटामध्ये उड्या घेऊन जलसमाधी घेऊ अशा प्रकारची भूमिका आमच्या सर्व ग्रामस्थांची आहे आणि म्हणून त्या अनुषंगानं या ठिकाणी मीटिंग आयोजित केली होती. या मीटिंगमध्ये कार्यकारी अभियंता हापसे साहेब आहेत, माने साहेब आहेत, तहसीलदार साहेब उपस्थित होते. सर्व ग्रामस्थांनी आपल्या त्या ठिकाणी म्हणणं मांडलं, परंतु आमचाही त्यांना एक प्रश्न असा होता की पहिल्याच रोटेशनमध्ये जेव्हा टेस्टिंग नावाखाली आपण पाणी वाहून नेलं तेव्हाच या तालुक्यातील डावा कॅनल असेल, उजवा कॅनल असेल, प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकरी नुकसान झाली होती. त्या ठिकाणी काही ठिकाणी घरं पडली, पण तरी देखील शासनानं कोणत्याही प्रकारची दखल न घेता पाणी वाहून नेण्याचं काम केलं. त्यावेळेस आमचा शब्द असा होता की हे रोटेशन बंद केल्याच्या नंतर आम्ही तातडीने कॉन्क्रिटीकरण करू आणि मग दुसरं रोटेशन आम्ही त्या ठिकाणी सोडू. आम्ही त्यावेळेस आंदोलन देखील खानापूर या ठिकाणी करून पाठ फोडण्याची भूमिका घेतली होती. शासनानं त्यावेळेस आमच्या गुन्हे दाखल केले. दुसऱ्यांदा अस्तरीकरण न करताच पाणी सोडण्याचा घाट त्या शासनानं आणि अधिकाऱ्यांनी घातला. दुसऱ्यांदा पुन्हा निळवंडे या ठिकाणी निमरळला पुन्हा आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामध्ये अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला लेखी आश्वासन देतो की यानंतर अस्तरीकरण झाल्याशिवाय आम्ही पाणी सोडणार नाही. अशा प्रकारची भूमिका या शासनाने घेतली असताना तिसऱ्यांदा देखील पुन्हा एकदा अस्तरीकरणाचं काम अपुरं आहे आणि पुन्हा या ठिकाणी पाणी सोडण्याचं काम केले. आज आपण कळसपूर या ठिकाणी परिस्थिती जर पाहिली तर त्या ठिकाणी 4च दिवसामध्ये प्रकृती सुरू झाले. आदिवासी समाजाची ठाकर वस्तीचे लोक आहेत, त्यांच्या भीती ओल्या झालेल्या आहे, घरामध्ये पाणी घुसलेलं आहे आणि कांद्याचं पीक असेल, बाकीची इतर पिकं ही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आणि अजून जर आपण 15 दिवसांनी त्या ठिकाणी आलात तर पूर्ण शिवारच त्या ठिकाणी आपल्याला पाणीमय झालेलं दिसेल, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आमचा प्रश्न त्यांना तोच होता की आपण पहिल्यांदा सांगितलं आम्ही हस्तांतरण करू आणि मग पाणी सोडू. दुसऱ्यांदा आपण तो शब्द दिला आणि तो शब्द न पाळता मात्र आपण आता या ठिकाणी पाणी वाहून येत आहे. मग यांचा उद्देश काय आहे की तुमचा उद्देश सरळ असा आहे की अकोले तालुक्याचा शेतकरी चिरडायचा, आदिवासी माणूस चिरडायचा, त्याची आम्हाला फिकीर नाही, परंतु खालच्या भागामध्ये पाणी गेलं पाहिजे आणि ती लोक मात्र सुखासमाधानानं जगली पाहिजेत, अशा प्रकारची भूमिका आपल्या शासनाची आहे काय, अशी शंका आम्हाला या ठिकाणी यायला सुरुवात झाली आहे. आणि म्हणून आपण तातडीने त्या ठिकाणी पाणी बंद करावं, जी जी आपल्याला उपाययोजना करता येईल ती उपाययोजना आपण करावी आणि पाणी वाहून न्यावं. पाणी वाहून न्यायला आमची अजिबात हरकत नाही, आम्ही त्याला आमचं त्याला दुमत नाही, परंतु आमचं जे नुकसान होतंय शेतीचं असेल, घरांचं असेल, आज आपण आपल्याला मी विनंती करेल की आपण या कळस या ठिकाणी तिथल्या जनावरांची काय अवस्था आहे, घरांची काय अवस्था आहे, तिथल्या चुलींमध्ये पाणी गेलंय अशा प्रकारची अवस्था आहे, तिथे लोक भयभीत झाले, घरात झोपावं तर भिंती पडतील आणि अंगणात झोपावं तर वाघाची भीती आहे, वाघ कधी उचलून लहान मुलांना सांगता येत नाही. अशा दुरावस्थेत हे कळस खुर्द आणि गावातील आसपासचे लोक वावरत आहेत आणि तरी देखील शासन कोणत्या प्रकारे दखल घेत नाही. आपण तातडीने त्या ठिकाणी दखल घ्यावी अशा प्रकारची भूमिका आमची आहे. नाहीतर येत्या 26 तारखेला आम्ही सर्व गावकरी त्या ठिकाणी पाटामध्ये उड्या घेऊ आणि त्या ठिकाणी मुळातच यापूर्वी 6 महिन्यापूर्वी डेंग्यूची 7 गावामध्ये पसरली, त्या पर्क्युलेशनमुळे आमची 2 माणसं त्या ठिकाणी डेंग्यूमुळे दगावलेली आहेत. अनेक लोकांना त्या ठिकाणी आजार झाला डेंग्यूचा, 1-1 लाख रुपये खर्च आला, तेव्हा ते लोक त्या ठिकाणी वाचली. परंतु 2 आमची माणसं, गुलाब तेलम आणि आमचा सुभाष मेंगाळ, ही 2 माणसं डेंग्यूमुळे दगावलेली आहेत. अशा प्रकारची त्या ठिकाणची परिस्थिती आहे. म्हणून तातडीने आपण उपाययोजना करावी अशी आम्ही त्यांना या ठिकाणी विनंती केली आहे. आज त्यांनी आम्हाला असा शब्द दिलेला आहे की स्वतः तहसीलदार साहेब, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि डेप्युटी इंजिनियर या ठिकाणी कळस या ठिकाणी येत आहेत, परिस्थिती पाहत आहेत आणि परिस्थिती पाहून त्या ठिकाणी उपाययोजना करण्याचं काम करण्याचा शब्द त्यांनी आम्हाला दिला. आम्ही आता कळस या ठिकाणी चाललेलो आहोत. परंतु माझी एक खात्री आहे की त्या ठिकाणी पाणी काढायलाच जागा नाही. कसाही प्रयत्न केला त्या ठिकाणी पाणी निघू शकणार नाही आणि ते पाणी त्या ठाकर बस्तीमध्ये आमच्या आदिवासी लोकांच्या घरामध्येच जाणार आहे आणि परंतु त्या ठिकाणी काही उपाययोजना होणार नाही. त्याला एकच पर्याय आमचा आहे की पाणी बंद करा आणि त्या ठिकाणी तुम्ही त्याची उपाययोजना करा आणि पाणी सोडा, अशा प्रकारची मागणी आमची. उजव्या बाजूचे जे लोक आहेत, ज्या ठिकाणाहून पाट खोल गेलेला आहे त्या ठिकाणी अस्तरीकरणाची अजिबात आवश्यकता नाही. आम्ही मध्यंतरी त्याविषयी भूमिका मांडली होती की डाव्या बाजूला ज्या ज्या ठिकाणी लोक बाधित होतात, ज्या ठिकाणी उपळा आहे त्या ठिकाणी तातडीनं आपण अस्तरीकरण करावं. पण ज्या भागामध्ये अस्तरीकरणाची आवश्यकता नाही, पाट जिथं खोलून गेलेला आहे त्या खोल भागात जर पाणी जिरलं तर उद्या त्याचा फायदा आमच्या शेतकऱ्याच्या विहिरीला होईल. म्हणून त्या ठिकाणी शासनानं अस्तरीकरण करू नये, विनाकारण पैसा खर्च करण्याची शासनाला आवश्यकता नाही, अशी आमची भूमिका आहे. त्या ठिकाणी त्यांच्याकडे केली की गेल्या 2 वर्षापासून सातत्यानं पिकाचं नुकसान होतंय, घराचं नुकसान होतंय, आपण अजून कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. त्यांनी आम्हाला सांगितलं की पंचनामे केलेत, आमच्याकडे यादी आले आहेत, आम्ही तातडीने त्या ठिकाणी पैसे वर करू. परंतु बोलताना त्यांनी आम्हाला सांगितलं की निळवंडेपासून कळस खुर्दपर्यंत फक्त 36 लाख रुपये नुकसान भरपाई आपल्याला मिळणार आहे. मग 36 लाख रुपये जर निळवंडेपासून कळस खुर्दपर्यंत मिळणार असेल तर आमच्या शेतकऱ्याच्या वाटला 200, 300, 400 रुपये जास्त पैसे येणार नाहीत. ते त्या ठिकाणी गुंठेवारीचं आपण काय धोरण घेतलंय ते सांगायला तयार नाहीत. घरं जी पडलेली आहेत, घरांचे पंचनामे त्या ठिकाणी त्यांच्याकडे गेलेत, अजून कोणत्या प्रकारचं व्हॅल्युएशन त्यांनी घरांचं केलेलं नाही. म्हणून ते म्हणतात आम्ही आता तातडीने ते करू, पैसे करू. परंतु मी 2 वर्षापासून बघतोय या इरिगेशन डिपार्टमेंटच्यावर आमचा कोणत्या प्रकारचा विश्वास राहिलेला नाही. कारण मुळातच असं आहे की आम्ही त्यांना विचारतो हे डिपार्टमेंट तुम्ही चालवता की वरून प्रशासन चालवतं हेच आम्हाला कळत नाही. आम्ही त्यांना विचारला गेलो की त्यांच्या हातात नाही, अशा प्रकारची मोघम उत्तरं देत आहेत, म्हणून त्यांच्यावर आमचा विश्वास राहिलेला नाही. जेव्हा पैसे येतील तेव्हा आम्ही म्हणू की खरंच आम्हाला. आणि डावा कॅनलने बाधित झालेले काही गावचे ग्रामस्थ या ठिकाणी मिटिंगसाठी आलो आहोत. तहसीलदार साहेबांनी.